हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला हा ताटावरचा रुमाल कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याचा तुम्ही टेबल मॅट म्हणून सुद्धा वापर करू शकता. सुंदर असा फुलाचा आकार यात मी तयार केलेला आहे. यात मी आणखी हा रंग वापरलेला आहे, पांढरा आणि लाल. यातला तुम्हाला कोणता रंग आवडला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कोणताही रंग वापरू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हे दोन रंग वापरणार आहे, जांभळा आणि पिवळा. आणि इथे मी 5 mmची सुई घेतलेली आहे. सुरुवातीला आपण पिवळा रंग वापरणार आहोत, त्यासाठी मी इथे स्लिप not तयार करून घेणार आहे आणि इथे चेन तयार करून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9. इथे आपण 9 चेन तयार करून घेतल्या आणि पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. 1 2 3 चेनचा हा एक खांब तयार केला आपण. आता या सर्कलमध्ये खांब तयार करायचे आहेत. हा 3 चेनचा एक खांब आणि हा दुसरा, हे 3 खांब झाले. एकूण आपल्याला इथे 27 खांब तयार करून घ्यायचे आहेत, 27. तर मी ते पूर्ण करून घेते. इथे मी हे 27 खांब तयार करून घेतलेले आहेत आणि स्लिप स्टिच करून तिसऱ्या चेनमध्ये जोडून घ्यायचं आहे. आणखी या दोन्ही खांबांच्या मध्ये आणखी एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आपण खांबांच्या मध्ये खांब तयार करणार आहोत. 1 2 3, हा 3 चेनचा एक खांब आणि गॅपसाठी एक चेन घ्यायची आहे. त्यानंतर तिथेच एक खांब, एकूण 2 खांब तयार केले आपण. त्यानंतर 1 2 3 चेन तयार केल्या आणि हा जो आपण दोन्ही खांबांच्या मध्ये खांब तयार केलेला आहे त्यानंतर आपल्याला 3 खांब सोडायचे आहेत. 1 2 3 आणि तिसऱ्या आणि चौथ्या खांबाच्या मध्ये एक खांब तयार करायचा आहे.
एक चेन तयार करायची आणि तिथेच एक खांब तयार करायचा आहे. त्यानंतर 1 2 3 चेन, पुन्हा 1 2 3 चेन सोडून तिसऱ्या चेन नंतर जो गॅप आहे तिथे आपण खांब तयार करायचा आहे. एक चेन एक खांब, 1 2 3 चेन, 3 सोडून द्यायचे आणि एक खांब तयार करायचा, एक चेन तयार करायची आणि तिथेच एक खांब, पुन्हा 3 चेन 3 खाली सोडून द्यायचे आणि एक खांब एक चेन प्रत्येक ठिकाणी असे हे मी पूर्ण करून घेते. इथे मी हे पूर्ण करून घेतले. शेवटी 3 चेन आणि सुरुवातीला ज्या आपण 4 चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. तर हे आपण दोन दोन खांबांचे 1 2 3 4 5 6 7 8 9 असे लूप तयार करून घेतले. तिसऱ्या चेनवर आपण स्लिप स्टिच केल्यानंतर आणखी एक दोन्ही खांबाच्या मध्ये एक स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 2 3 चेन आणि या गॅपमध्ये एक चेनचा जो गॅप आपण दिलेला आहे तिथे आपल्याला खांब तयार करायचे आहेत. 3 चेनचा हा एक खांब, हा दुसरा खांब. त्यानंतर गॅपसाठी आपण एक चेन घेणार आहोत आणि पुन्हा तिथेच 2 खांब तयार करून घ्यायचे आहेत. 2 खांब एक चेन 2 खांब या दोन्ही खांबांच्या मध्ये. यानंतर पहिल्या राऊंडला आपण इथे 3 चेन घेतल्या होत्या, दुसऱ्या राऊंडला इथे 2 चेन तयार करून या दोन्ही खांबांच्या मध्ये खांब तयार करायचे आहेत. 1 2, 2 खांब एक चेन 2 खांब, त्यानंतर 2 चेन, पुन्हा इथे 2 खांब एक चेन 2 खांब, या गॅपमध्ये 2 चेन असा हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे मी हा तिसरा राऊंड पूर्ण करून घेतला. शेवटी 2 चेन तयार केल्या आणि या तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या खांबावर सुद्धा एक स्लिप स्टिच करायचा आहे आणि इथे आपण 2 चेन नंतर एक गॅप दिलेला आहे एक चेनचा, तिथे एक स्लिप स्टिच. आपण दोन दोन सुरुवातीला 2 केले दोन्ही गॅपच्या मध्ये. इथे जर तुम्हाला एक एक चेन मी घेत आहे, इथे नको असेल तरीही तुम्ही नाही घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे 2 खांबानंतर एक चेन घेतली होती, तिथे आपण खांब तयार करणार आहोत. सुरुवातीला 2 खांब केले, इथे 4 खांब केले, इथे आपण आता 6 खांब करून घेणार आहोत. हा 3 चेनचा एक खांब, हा दुसरा खांब, हा तिसरा आणि 3 खांबानंतर एक चेन तयार करणार आहे. मध्यभागी अशी आपण पुन्हा पाचव्या राऊंडसाठी वाढवणार आहोत. तर इथे दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप दिलेला आहे, पहिल्या राऊंडला आपण इथे 3 चेन केल्या, इथे 2 केल्या आणि इथे आता एक चेन तयार करायची आणि या दोन्ही खांबानंतर जो गॅप आहे तिथे 6 खांब तयार करायचे आहेत. 3, 1 चेन आणि पुन्हा तिथेच 3 खांब, म्हणजे दोन्ही खांबांच्या मध्ये आपण 6-6 खांब तयार करून घेणार आहोत. त्यानंतर एक चेन, पुन्हा अशाच पद्धतीने. तर इथे मी हा राऊंड पूर्ण करून घेते. 3 खांब, 1 चेन, 3 खांब आणि या गॅपसाठी सुद्धा एक चेन तयार केली आहे. तर अशा पद्धतीने हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेते. इथे मी हा चौथा राऊंड पूर्ण करून घेतला. 6-6 खांब तयार करून शेवटी एक चेन करायची आणि स्लिप स्टिचने तिसऱ्या चेनमध्ये जोडून घ्यायचं आहे. तर या 3 खांबानंतर जो एक चेनचा गॅप दिला तिथपर्यंत आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. 3 चेनच्या खांबावर एक स्लिप स्टिच, इथे दुसऱ्या खांबावर एक स्लिप स्टिच, हे तिसऱ्या ठिकाणी स्लिप स्टिच आणि तिन्ही खांबानंतर एक स्लिप स्टिच. त्यानंतर खांब तयार करायचे. 3 चेनचा हा एक खांब झाला आपला. सुरुवातीला इथे 2 खांब केले, 4, 6, इथे आपण आता 8 खांब करून घेणार आहोत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता आपण इथे गॅपसाठी चेन न घेता लगेच पुढच्या गॅपमध्ये 3 चेन खांबानंतर खांब करणार आहोत. इथे आपण चेन नाही करायची आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ते या 3-3 खांबानंतर आपण जो एक चेनचा गॅप दिलेला आहे तिथे प्रत्येक ठिकाणी 8-8 खांब करून हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. इथे मी हा राऊंडसुद्धा पूर्ण करून घेतला आणि शेवटी स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे. इथे मी ही मोठी सुई यासाठी वापरली, माझी विण थोडी घट्ट असल्यामुळे हे डिझाईन थोडी छोटी वाटत होती मला, म्हणून मी इथे ही सुई वापरलेली आहे. तुम्ही तुमची विण लूज असेल किंवा इथे जर मी आता हे थोडं छोटं फूल बनवलं आहे, इथे तुम्ही आणखीन राऊंड वाढवू शकतात. इथे जसे आपण सुरुवातीला 2, 4, 6, 8, इथे तुम्ही 10, 12 अशा आणखीन मोठी पाकळी इथे तयार करू शकतात.
इथे मला आणखी लेयर्स बनवायचे म्हणून मी इथे हीच साईज ठेवली आणि थोडी मोठी सुई वापरलेली आहे. जिथे आपण लोकर कट केली तिथेच आपण जोडून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही रंग वापरला तरीही चालेल. माझ्याकडे हे रंग अवेलेबल होते म्हणून मी हे वापरत आहे. एक चेन तयार केली, तिथेच एक मुका खांब करायचा. हे जे आपण 8 खांब केलेले आहेत तर प्रत्येक खांबावर आपण एक एक मुका खांब करून घेणार आहोत. 2, 3 हे कट केलेले लोकरसुद्धा आपण यातच घेणार आहोत. 4, 5, 6, 7, 8. हे 8 आपण मुके खांब केलेले आहेत 8 खांबावर. आणि इथे आपण 3 चेन 2 चेन असं एक केलेलं आहे. सुरुवातीला जो 3 चेनचा गॅप आहे तिथे आपण आता एक उंच असा मुका खांब करून घेणार आहोत. तर हे पहा, हा जो पहिला गॅप आहे तिथून अशी सुई टाकून बाहेरून ओढून हा लूप आणखी ओढून घ्यायचा आहे. हा सुद्धा मुका खांब आहे, फक्त लूज घेतलेला आहे आपण थोडासा. हे अशा पद्धतीने दिसेल. त्यानंतर पुन्हा मुक्या खांबा 8 जे आपण खांब केलेले आहेत शेवटी त्या प्रत्येक खांबावर एक एक मुका खांब करायचा. मुका खांब केल्यानंतर या गॅपमध्ये समोरच्या बाजूने सुई अशी आत टाकून बाहेरच्या बाजूने हा लूप असा सुईत घेऊन हा धागा थोडा समोरच्या बाजूने लूज करून घ्यायचा आहे आणि मुका खांब तयार करून घ्यायचा आहे. तर हे अशा पद्धतीने दिसेल. त्यानंतर पुन्हा 8 मुके खांब आणि या गॅपमध्ये एक उंच असा आपण मुका खांब करून हा राऊंड इथे मी पूर्ण करून घेतला. इथे मी हा राऊंड पूर्ण करून घेतला आणि शेवटी इथे हे आपण एक उंच मुका खांब करून घेणार आहोत. हा जर तुम्ही घट्ट घेतला तर इथे हे असं छोटी वाटेल थोडीशी ही टेबल मॅट. एक उंच खांब करून घेतला आणि इथे मुका खांब करून घ्यायचा आहे आणि जोडून घ्यायचा आहे स्लिप स्टिच करून. इथे आपल्या या 9 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. यानंतर आपण 1 2 चेन, 2 चेन यासाठी घेतल्या आपण की मागे इथे टाईट ना हो यासाठी. पहिला जो खांब आहे आपला 8 चेन जिथे आपण केलेले आहेत 8 खांब सॉरी, तर आपण तिथे स्लिप स्टिचने जोडून घेणार आहोत. 2 चेन बॅक साईडने घेतलेले आहेत.
त्यानंतर 1 2 3 4 5 चेन तयार करायच्या आणि हा जो चौथा खांब आहे तिथे मुक्या खांबाने जोडून घ्यायचा आहे. तर आपल्याला यानंतर पाकळ्या पुन्हा तयार करायच्या आहेत. पहिल्या राऊंडला आपण इथे 9 पाकळ्या तयार केलेल्या आहेत, इथे आपण 15 तयार करणार आहोत. तर 15 तुमच्या नुसार तुम्ही इथे 5 तयार केल्या चेन, असे लूप तयार करायचे 5-5 चेनचे. त्यानंतर हा जो पहिला खांब आहे तिथे एक मुका खांब करून घ्यायचा. 1 2 3 4 5 चेन तयार केल्या. एकाच पाकळीमध्ये मी इथे 2 लूप तयार केलेले आहेत. हा तिसरा लूप इथे मी एकच तयार करणार आहे. ह्या झाल्या आपल्या 3 पाकळ्या तयार. पुन्हा 5 चेन, पुन्हा इथे आपण हे जे पाकळ्या तयार केलेल्या आहेत पहिली जी चेन आहे तिथे मुक्या खांबाने जोडून घेत आहोत. तर इथे मी 4 तयार करून घेतले, असे 15 लूप मी इथे तयार करून घेते. एका पाकळीमध्ये जसं मी सुरुवातीला एका पाकळीत 2 लूप तयार केले आहे, सुरुवातीला 5 चेन आणि चौथ्या चेनमध्ये मुका खांब, अशा पद्धतीने 15 लूप तयार करून घेते. इथे मी हे 15 लूप तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर शेवटी सुरुवातीला जे 5 लूपच्या गॅपमध्ये एक मुका खांब करून 1 2 3 चेन आणि तिथेच एक खांब करायचा आहे. त्यानंतर 1 2 3 चेन आणि पुढच्या लूपमध्ये खांब तयार करायचा, एक खांब एक चेन आणि 2 खांबानंतर 3 चेन घ्यायचे आहेत. जसं आपण सुरुवात केली होती एक खांब एक चेन आणि गॅपमध्ये 3 चेन तयार केल्या होत्या, तसंच आपण या लूपमध्ये प्रत्येक लूपमध्ये मी इथे 15 लूप तयार करून घेतलेले आहेत. तर 15 लूपमध्ये इथे मी 2-2 खांब आणि 3 चेनचा गॅप देणार आहे. तर हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेते. इथे मी प्रत्येक गॅपमध्ये 2 खांब 3 चेन असं करून हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेतलेला आहे. जसं आपण सुरुवातीला केलं तशाच पद्धतीने हा राऊंडसुद्धा पूर्ण करून घ्यायचा आहे. 3 चेन, एक खांब, चेन आणि 2 खांब म्हणजे 2 4 6 8. इथे 3 चेन घेतल्या तर इथे आपण 2 चेन घेणार आहोत. अशा पद्धतीने मी काही राऊंड पूर्ण करून इथे मी हे राऊंड पूर्ण करून घेतले. सुरुवात आपण जसं हा गोल बनवून घेतला होता तशाच पद्धतीने मी इथे सुद्धा बनवून घेतलेला आहे. सुरुवातीला 2 4 6 8 आणि इथे गॅपसाठी आपण 3 चेन 2 चेन 1 चेन आणि इथे आपण काहीच चेन घेतलेली नाही आहे. 8 खांब जेव्हा केले तेव्हा. आता परत जसं आपण इथे तयार केलेलं आहे तशाच पद्धतीने 8 मुके खांब करायचे आहेत. इथे मी ही स्लिप not करून घेतलेली आहे आणि 8 मुके खांब करायचे.
एक चेन तयार केली आणि तिथेच एक मुका खांब, 1 2 3 4 5 6 7 8. 8 मुके खांब केल्यानंतर जसं आपण इथे मुका खांब केलेला आहे तशाच पद्धतीने हा जो 3 चेनचा गॅप आहे तिथे अशा पद्धतीने एक उंच असा मुका खांब करून घ्यायचा आहे आणि पुन्हा 8 चेन. आणि हा राऊंड झाल्यानंतर आपण इथे मागच्या बाजूने पुन्हा जसं मी पहिल्या राऊंडला इथे 9 पाकळ्या केल्या, इथे 15 केल्या. तुम्हाला जर इथे कमी जास्त वाटत असेल सुरुवातीलाही तुम्ही 10-11 घेऊ शकतात जर मोठं बनवायचं असेल टेबल मॅट तर, किंवा एवढ्या ठेवल्या तरीही चालेल. आणि इथे सुद्धा कमी जास्त करू शकतात. तर मी इथे 9, इथे 15 आणि यानंतरच्या राऊंडला 21 असे हे पाकळ्या तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे 5 चेन, जसं आपण या अगोदरच्या राऊंडला पाहिलेलं आहे, 5 चेन तयार करायच्या मागच्या बाजूने याच रंगाने आणि त्यानंतर एक मुक्या खांबाने जोडून घ्यायचं. जिथे तुम्हाला एक पाकळीला एक लूप घेऊ शकतात किंवा एका पाकळीमध्ये 2 लूप करून असे 21 लूप तयार करून तिसरा लेअरसुद्धा मी इथे तयार करून शेवटी दाखवते. इथे मी हे पूर्ण टेबल मॅट तयार करून घेतली. सुरुवातीला पहिल्या राऊंडला आपण इथे 9 पाकळ्या तयार केलेल्या आहेत, त्यानंतर इथे 15 आणि इथे मी 21 तिसऱ्या लेअरसाठी 21 पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. जसा मी दुसरा राऊंड बनवला इथून 5 चेन मागच्या बाजूने आणि सुरुवात जसं आपण 2 4 6 8 खांबांनी केली होती तशीच दुसऱ्या लेअरसाठी तशीच केलेली आहे. तिसराही राऊंड मी इथे बनवून घेतला. फक्त तिसऱ्या राऊंडमध्ये इथे 2 4 6 8 आणि इथे सुद्धा 8चा एक राऊंड एक्स्ट्रा बनवून घेतलेला आहे. आणि शेवटला आपण बॉर्डर केलेली आहे, याआधी दाखवलं, 8 मुके खांब केलेले आहेत आणि उंच असा एक आपण इथून मुका खांब करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे हा होईल तेवढं लूज सोडायचा आहे आणि स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे पहिल्या चेन. ती आपली टेबल मॅट तयार झालेली आहे. बाजूला आपण लटकन लावण्यासाठी काही चेन तयार करून घेणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि इथे जो आपण मुका खांब केलेला आहे त्यावरच एक मुका खांब करून जोडून घ्यायचा आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9. पुन्हा मुका खांब. किंवा तुम्हाला जर जास्त लटकन हवे असतील बाजूने तर तुम्ही इथे 5 चेन घेऊन इथे जे आपण 8 खांब केलेले आहे त्या 8व्या चौथ्या आणि 5व्या खांबाच्या मध्ये जी चेन आहे, गॅप आहे, तिथे 5-5 चेन करून जोडू शकता. तर मी इथे हा राऊंड पूर्ण करून घेते. तशाच पद्धतीची मी ही दुसरी एक टेबल मॅट तयार केलेली आहे, तीसुद्धा तशाच पद्धतीने बनवलेली आहे. आणि इथे 9 चेन तयार करून थोडा थोडे असे कट करून मी इथे 5-5 असे 6-6 लटकन जोडून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने इथे जर तुम्हाला काही राऊंड हवे असतील, छोटी टेबल मॅट वाटत असेल तर तुम्ही आणखी इथे राऊंड वाढवू शकता चेन खांब तयार करून, किंवा 8-8 खांबांचे आणखी काही राऊंड. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.